माझे बाबासाहेब अमेरिकेला शिकायला होते आणि बाबासाहेबांचा गंगाधर नावाचा मुलगा आजारी पडला. माझी रमाई तपलेल्या अंगाच्या गंगाधरला जवळ घेते, काखीत घेते, त्यावर साडीचा पदर टाकते आणि पळत धावत सुटते डॉक्टरांकडे. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, माझ्या गंगाधरला काय झालं बघा डॉक्टर साहेब. टेबलवर ठेवलं जाते, डॉक्टर चेक करते आणि डॉक्टर रमाईला म्हणते की गंगाधरचा लवकरात लवकर इलाज करावा लागेल, त्याचा दुर्धर आजार झालाय. रमाई म्हणते की बाबू डॉक्टर साहेब, माझ्याकडे काहीच पैसे नाही. रमाई तशीच उलट्या पावलांनी गंगाधरला घेऊन घराकडे निघते. गंगाधरला मांडीच्या शेवटी ठेवते आणि एक कागद घेऊन, एक पेन घेऊन पत्र लिहायला सुरुवात करते. मला पैशांची गरज आहे बाबासाहेब, मला लवकर पैसे पाठवा बाबासाहेब, मला गंगाधरला जाऊ द्यायचं नाही बाबासाहेब. लिहिता लिहिता माझ्या रमाईच्या डोळ्यातून एवढे अश्रू पडतात की तो पूर्णचा पूर्ण पत्राचा कागद ओला चिंब होऊन जाते. 8 दिवसात लगेच ते पत्र अमेरिकेला पोहोचते. बाबासाहेब पत्र काढतात. रमाईच्या अश्रूंनी जेवढं ते पत्र ओलं झालेलं असते, तेवढ्याच अश्रूंनी बाबासाहेबांच्या ते पत्र ओलं होते. माझे बाबासाहेब पत्र वाचतात आणि दुसरा कागद पेन घेतात आणि लिहायला सुरुवात करतात. रामू, मला माफ कर रामू, माझ्याकडे पैसे नाही रामू. जर गंगाधर जात असेल तर त्याला जाऊ दे रामू, माझ्याकडे पैसे नाही रामू, माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी एका वेळचं जेवतोय रामू. माझा अभ्यास लवकरात लवकर पूर्ण करण्याचे प्रयत्न करतोय रामू. गंगाधर जात असेल तर जाऊ दे रामू. काय व्यथा झाली असेल हो माझ्या बाबासाहेबांच्या मनाची, हृदयाची, की आपल्या पोटचं लेकरू जात असेल तर जाऊ दे म्हणतंय. काय व्यथा झाली असेल. 8 दिवसात लगेच ते पत्र अमेरिकेवरून भारतात पोहोचलं, माझ्या रमाईच्या हाती आलं. आणि रमाई वाचते तर काय, मोठ्या आनंदात होती की बाबासाहेबांनी पैसे पाठविले, आता मी माझ्या गंगाधरला वाचवेल, गंगाधरचा इलाज करेल, लवकरच त्याला दवाखान्यात घेऊन जाईल. आणि पत्र वाचते तर काय, आणि बाबासाहेब म्हणतात तर काय की रामू, मला माफ कर, माझ्याकडे पैसे नाही रामू, मी एका वेळचं जेवतोय रामू, माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी एका वेळचं जेवतोय रामू, मला माफ कर. गंगाधर जात असेल तर जाऊ दे. माता माऊली, तुमच्यापैकी कुणाच्याही पतीने जर असं म्हटलं असतं तर काय केलं असतं? तुमच्या मनाची परिस्थिती काय झाली असती? तुमचं मन कुठे असतं? एखाद्या माझ्या माता माऊलीने तर स्वतःच जीव दिला असता की माझा नवरा म्हणते की लेकरू मरत असेल तर मरू दे. माझ्या रमाईने काय केलं पुढे? काय करावं माझ्या रमाईने? माझी रमाई काही खडकू खाडकू जमा करून पदराच्या कोणत्यात बांधले. रमाई तशीच गंगाधरला घेतलं, त्याच्या डोक्यावर साडीचा पदर दिला आणि डॉक्टरांकडे गेली पळत धावत. म्हणाले की डॉक्टर साहेब, हे घ्या पैसे, एवढेच आहे माझ्याकडे, माझ्या गंगाधरला वाचवा डॉक्टर साहेब, मी तुमच्या हातापाय पडते डॉक्टर साहेब, माझ्या गंगाधरला वाचवा डॉक्टर साहेब, मी पैसे तुमचे नंतर देईल, मात्र माझ्या गंगाधरला वाचवा डॉक्टर साहेब. डॉक्टर तपासते आणि उत्तर देते की गंगाधर राहिलेला नाही, याच्या अगोदरच तुम्ही आले असते तर मी काहीतरी प्रयत्न केले असते. माझी रमाई डोळ्यात अश्रू भरून तशीच गंगाधरला घेऊन घराकडे येते, घरी ठेवते, त्याचा अंतिम संस्कार ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने करते.
आणि दुसऱ्या क्षणी माझी रमाई कागद पेन घेते. लेकराला आग देऊन आली रमाई आणि कागद पेन घेऊन लिहिते बाबासाहेबांना की बाबासाहेब, तुम्ही चिंता करू नका. बाबासाहेब गंगाधरच्या बाबत एकही शब्द लिहित नाही. माझी रमाई काय लिहिते? बाबासाहेब, तुम्ही चिंता करू नका, तुमचा अभ्यास चालू द्या बाबासाहेब, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा बाबासाहेब. आपले असे खूप गंगाधर आहे ज्यांना तुमची गरज आहे बाबासाहेब. आणि एका वेळचं नका जेवू बाबासाहेब, दोन वेळ जेवा, पैशांची काळजी करू नका, मी पैसे तुम्हाला पाठवते. काय परिस्थिती असेल हो माझ्या रमाईची. आणि पुढे काय करते माझी रमाई? पुढचे 8 दिवस माझी रमाई पूर्ण मुंबईच्या त्यावेळच्या परिसरात शेण वेचायला जाते, गौऱ्या बनवते आणि ते गौऱ्या विकून पैसे गोळा करते. आणि माझी रमाई त्यावेळी बाबासाहेबांना 21 रुपये पाठवते, 21 रुपये अमेरिकेला. जिचं लेकरू 8 दिवसापूर्वी मेलं, ती माझी रमाई बाबासाहेबांना 21 रुपये पाठवते. काय रमाईचं आयुष्य असेल, किती त्याग असेल. पण आम्ही या त्यागाचा कधी विचार केला नाही. आम्ही आमच्या लेकरासाठी जगतो, आमच्या लेकराला काही कमी पडू नये यासाठी जगतो, आमचं लेकरू वाईट मार्गाला लागू नये यासाठी जगतो. मात्र आम्ही चळवळीला विसरलोय, बाबासाहेबांच्या शिकवणुकीला विसरलोय, बाबासाहेबांनी आमच्यावर जे उपकार केले त्याला विसरलोय आणि बाबासाहेबांची जाणीवच आमच्या मनातून कुठेतरी निघून गेली. हे सर्वात मोठी शोकांतिका आहे.